गृहिणी म्हणून स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवायची किंवा स्वतःला व्हॅल्युएबल कसं बनवायचं? खरं तर मुळात अगोदर स्वतःला व्हॅल्युएबल का बनवायचं हे एकदा समजलं की नक्कीच तुम्ही स्वतःची व्हॅल्यू करायला लागाल. तर कुणीही येऊन आपल्याला दुखवायला नको किंवा आपल्याला इग्नोर करायला नको. त्याचबरोबर घरातल्या किंवा घराबाहेरच्या प्रत्येकाने आपली कदर केली पाहिजे. यासाठी जेव्हाही आपल्याला आपल्याबद्दल सांगण्याची वेळ येते, म्हणजेच आपली ओळख आपल्याला करून द्यायची असते, त्यावेळी मनातून आपणच म्हणतो, माझी कसली ओळख, मी तर फक्त गृहिणी आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं ना? पण आजपासून नाही. कारण जर आपणच आपली किंमत केली नाही तर कुणीही आपली किंमत करणार नाही. त्यामुळे आजपासूनच प्रत्येक वेळी अभिमानाने आणि आनंदाने सांगा, मी गृहिणी आहे, मी माझ्या घराचा आत्मा आहे, मी माझ्या घराची हाऊस क्वीन आहे. नमस्कार. गृहिणींचं काम कधीच संपत नाही, पण अनेकदा कमी मात्र लेखलं जातं. तू तर फक्त घरीच असतेस, यामध्ये काय एवढं मोठं काम, अशा शब्दांनी आपल्याला अनेकदा दुखावलं जातं. त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपण स्वतःची किंमत करायला विसरूनच जातो. किंबहुना आपण कुणीतरी खास आहोत, आपणही काहीतरी करू शकतो हे विसरून फक्त काम आणि कामच करत राहतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. घरातल्या इतर लोकांप्रमाणेच आपणही खूप महत्त्वाचे आणि मूल्यवान आहोत हे आता सगळ्यात अगोदर आपणच लक्षात घ्यायला हवंय. पण त्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये काहीतरी थोडेफार बदल करावे लागतील. आपलं काम अनमोल आहे हे अगोदर मान्य करावं लागेल. जसं घरातले बाकी सगळे लोक त्यांच्या कामाच्या ठिकाणी जाऊन त्यांचं काम करतात, त्याचप्रमाणे आपणही घरात महत्त्वाचं आणि खूप गरजेचं काम करतो हे अगोदर समजून घ्या. आपलं घर, आपलं किचन हेच आपलं वर्कप्लेस म्हणजे आपल्या कामाचं ठिकाण, जिथे आपण नेहमी आनंदाने काम करत असतो. आपण जे काम करतो त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. बाहेरच्या लोकांना आपलं काम जरी छोटं वाटलं तरी आपण स्वतःच्या कामाचा आदर केला पाहिजे. माझा आत्मसन्मान माझ्या कामावर अवलंबून नाही, तर मी जे काही करते त्या कामाला मी किती महत्त्व देते यावर अवलंबून असतो. सकाळी सगळ्यांच्या आधी उठणारी आणि रात्री सगळ्यात शेवटी झोपणारी, कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणारी आणि प्रत्येकाची काळजी घेणारी ती म्हणजे एक गृहिणी. पण कधी विचार केलाय का, दिवसाचे 24 तास, आठवड्याचे 7 दिवस इतकं काम करूनसुद्धा या कामाची किंमत कोणच का करत नाही? सण असो किंवा आजारपण, आपल्याला सुट्टी कधीच नसते. आपण कधीही बोनस मागत नाही, कारण आपल्याला वाटतं हे तर माझंच काम आहे. पण जरा थांबा, आज आपण याच गोष्टींवर बोलणार आहोत. एक गृहिणी म्हणून तुमच्या कामाची, तुमच्या अस्तित्वाची आणि तुमच्या योगदानाची खरी किंमत काय आहे आणि ती किंमत इतरांना सांगण्याअगोदर तुम्ही स्वतःची कशी करायला पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत जग तुमची किंमत करणारच नाही.
चला तर मग आज आपण गृहिणींच्या याच अदृश्य कामाला आणि त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाला एक नवी ओळख देण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कधी स्वतःला हा प्रश्न विचारलाय का की मी कोण आहे? मी फक्त एक गृहिणी आहे, एक आई आहे आणि एक पत्नी आहे की त्याहून अधिक काही? मी कोण आहे? मी फक्त एक गृहिणी नाही तर एक डॉक्टर आहे जेव्हा कुटुंबातलं कोणीतरी आजारी पडतं. मी एक शिक्षिका होते जेव्हा माझ्या मुलांना मी अभ्यासात मदत करते. मी एक अर्थतज्ञ होते जेव्हा घराचं बजेट अगदी छान पद्धतीनं सांभाळते. मी एक मॅनेजरही असते जेव्हा सगळ्या गोष्टी वेळेवर आणि योग्य प्रकारे पार पडते. इतकं सगळं असूनसुद्धा कधीकधी मनात येतं, माझ्या स्वतःची अशी ओळख काय आहे? समाजाने तर मला गृहिणी या एका चौकटीत बसवले, पण माझं अस्तित्व यापेक्षा सुद्धा मोठं आहे. खरं तर मी एक स्वप्न पाहणारी स्त्री आहे जिच्या मनात अजूनही काहीतरी शिकण्याची, काहीतरी नवीन करण्याची इच्छा आहे. पण तरीही मी समाधानी आहे. माझ्या घरातल्या प्रत्येक गोष्टींवर माझं नाव कोरलेलं आहे. माझं काम दिसत नसलं तरी ते घरातल्या प्रत्येकाच्या जीवनाचा आधार आहे आणि हेच माझं सगळ्यात मोठं यश आहे. मी गृहिणी आहे याचा मला अभिमान आहे. तुम्ही ज्या घरात राहता त्याला घर बनवणारी गृहिणी म्हणजे तुम्ही आणि मी आपणच आहोत. त्यामुळे तुम्ही केलेलं प्रत्येक काम हे अनमोल आहे आणि या कामामुळेच आपल्या कुटुंबाला आधार मिळतो, प्रत्येकाला प्रेम मिळतं. म्हणूनच आजपासून स्वतःचं मोल अगोदर स्वतः करायला शिका. गृहिणी म्हणून आपल्याला घरासाठी वेळ असतो, मुलांसाठी वेळ असतो, पण स्वतःसाठी वेळ असतो का? आपण नेहमी म्हणतो वेळच नाही. गृहिणींसाठी वेळ नाही ही सगळ्यात मोठी समस्या आहे. पण ठरवलं ना तर रोज दिवसातली फक्त 15 मिनटं स्वतःसाठी ठेवलीत ना तर तुमचा माइंडसेट, तुमचा कॉन्फिडन्स सगळं हळूहळू बदलायला लागेल. तर आजपासून दिवसाचे फक्त 15 ते 20 मिनटं फक्त स्वतःसाठी द्या. तुम्ही सुरुवात करणार का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वतःमध्ये गुंतवणूक करा, व्यक्तिमत्व विकास करा, तुमची कौशल्य सुधारा. लोक काय म्हणतील याकडे लक्ष न देता आपल्याकडून काय चांगलं घडू शकतं यावर फोकस करा. खरी प्रगती ही खरं तर स्वतःवर काम केल्यामुळेच होते. तुम्ही सगळ्यांची काळजी घेता, प्रत्येकाला काय हवं नको ते पाहता, स्वतःची काळजी कधी घेता? दिवसभराच्या कामाने थकून कधी संध्याकाळ होते, कधी रात्र होते आणि दमून आपल्याला झोप लागते हे सुद्धा कळत नाही. स्वतःची आवड आत्ता करू मग करू म्हणून अगदी मागे पडून जाते आणि मग कधीतरी आपण दुःखी होतो. इतरांच्या तुलनेत आपण अगदीच कमी दिसायला लागतो. म्हणूनच वेळीच स्वतःची काळजी घ्या आणि न विसरता स्वतःसाठी रोज थोडा वेळ नक्की काढा, ज्यात छान तयार व्हा, आवडीचा ड्रेस घाला किंवा साडी नेसा. कधीतरी घालू म्हणून घेतलेली आणि कधीही न वापरलेली ज्वेलरीसुद्धा घाला. मस्त आवडीचा परफ्यूम मारा. बघा किती फ्रेश आणि ताजंतवानं वाटेल तुम्हाला. अगदी दररोज मग न चुकता या गोष्टी करायला लागाल. म्हणूनच सुरुवात आजपासूनच करा. स्वतःच्या आवडीसाठी, स्वतःच्या फिटनेससाठी आणि स्वतःच्या आनंदासाठी रोज थोडा वेळ नक्की काढा. मी टाईम हा खरं तर एक शब्द नाही, तर तो गृहिणींच्या मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
पुढचा मुद्दा म्हणजे टेन्शन घेऊ नका. नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. कधीच वाटून घेऊ नका की तुम्ही उशिरा सुरुवात करत आहात किंवा खूप लवकर सुरुवात करायला हवी होती. तुम्ही जिथे आहात, जसे आहात तसंच अगदी योग्य आहात. तुमच्या प्रवासाची गती वेगळी असली तरी ती योग्य आहे, कारण प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळं आहे. पुढचा गोष्ट म्हणजे तुमची आवड पुन्हा जागृत करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकीला कशाची ना कशाची तरी आवड असतेच, तशीच तुम्हाला सुद्धा असेल. पण सध्या गृहिणीच्या कामातून त्यासाठी वेळच नसेल मिळत, त्यामुळे ती आवड खूप मागे पडली असेल. हरकत नाही, पण इथून पुढे असा विचार करू नका. थोडा विचार करा. गृहिणी होण्याआधी तुम्हाला काय करायला आवडायचं? एखादा छंद होता का? तो पुन्हा सुरू करा. तुम्हाला चित्रकला आवडते का? तुम्हाला वाचन आवडतं का? तुम्हाला लेखन, बागकाम असं काहीही असेल, तुमची आवड तुम्हाला नवीन ऊर्जा देईल आणि त्यामुळे तुम्हाला एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होईल, ज्यामुळे तुमचं आयुष्य अगदी आनंदी होण्यासाठी मदत होईल. माझा पुढचा मुद्दा म्हणजे स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला सुरुवात करा. घरातल्याच कामांपासूनच सुरुवात करा. घरात एखादा छोटा मोठा कार्यक्रम असेल तर त्याचं पूर्ण नियोजन, त्याचा खर्च यापासून सुरुवात करा. म्हणजे हळूहळू अनुभव येईल आणि त्यामुळे घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी, निर्णयांसाठी इतरांच्यावर अवलंबून राहण्याची वेळ येणार नाही. जेव्हा आपण घेतलेला एखादा निर्णय योग्य आहे हे समजतं, तेव्हा आपली क्षमता आणि आपला आत्मविश्वासही वाढतो. मी घरातल्या प्रत्येकाची काळजी घेते आणि त्यामुळेच घर सुरळीत चालतं आणि प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी आनंदी असतो. तुमच्या या ओळखीने लोकांना तुमच्या कामाची जाणीव होईल आणि गृहिणींप्रती आदरही निर्माण होईल. स्वतःची किंमत करा, स्वतःवर प्रेम करा. तुम्ही फक्त एक गृहिणी नाही तर एक मजबूत, प्रेमळ आणि अनमोल व्यक्ती आहात. मी सक्षम आहे आणि माझी किंमत कुणीही ठरवू शकत नाही, ती फक्त मीच ठरवते. जर कुटुंबात गृहिणी नसेल ना, तर घरातली शांतता आणि सुव्यवस्था सगळं बिघडू शकतं. तिचं काम कुटुंब एकत्र ठेवण्याचं आहे आणि प्रत्येकाला पुढे जाण्यासाठी एक ऊर्जा देण्याचं आहे. गृहिणी फक्त घरालाच नाही तर समाजाला सुद्धा जोडते. ती अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सुद्धा भाग घेते. तर असो, खरं तर मी काही कोणी मोटिवेशनल स्पीकर नाही आहे. मी सुद्धा तुमच्या माझ्यासारखीच एक साधी सर्वसामान्य गृहिणी आहे. पण ज्या गोष्टी मला वाटतात, ज्या गोष्टी मला आवडतात, त्या मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करते. पण जाता जाता शेवटी इतकंच सांगेल, स्वतःसाठी थोडंसं जगून बघ ना गं. रोजचं तेच रुटीन, रोज सकाळी उठणं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबणं, थकून भागून रात्री झोपणं, हेच का गं आपलं आयुष्य? स्वतःला विसरून सगळ्यांचं करत राहायचं. घरची जबाबदारी आहे, मान्य आहे ग, पण ती जबाबदारी पेलताना तुझ्या हसण्याला किती दूर लोटलंयस, कुठंतरी हरवलंय तुझं हसणं. खरं तर आरशात बघ एकदा, काय अवस्था करून घेतली स्वतःची. गबाळा अवतार, डोळ्यातला थकवा आणि मनात तर अजिबात शांतता नाही.
आठव एकदा, अशीच होतीस का तू पूर्वी? आणि हे सुद्धा आठव की कधी शेवटचं स्वतःसाठी वेळ दिलायस, कधी शेवटचं स्वतःसाठी एखादं आवडतं काम केलंयस. खरं सांगू, अजून वेळ गेली नाहीये ग. थोडं थांब, थोडं स्वतःसाठी जग, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. जर अशीच धावत राहिलीस ना तर शेवटी उरेल तो फक्त एकच प्रश्न, तो म्हणजे स्वतःसाठी काय केलंस? खरंच मैत्रिणींनो, घरची रोजची जबाबदारी पेलता पेलता नक्की स्वतःसाठीच थोडा वेळ काढून घ्या आणि स्वतःसाठी जगायला सुरुवात करा. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा स्वतःची किंमत वाढवण्यासाठी, स्वतःची किंमत जपण्यासाठी काय करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीनं आपण सगळ्या मिळून एकमेकींना प्रोत्साहन देऊया. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळत राहील. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. Bye bye. Take care.